shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. लग्नासाठी घरात घुसून अल्पवयीन मुलीला विवस्त्र करून मारहाण करण्यात आल्याची घटना रविवारी नगर शहरातील एका उपनगरात घडली. या प्रकरणी पीडितेने दिलेल्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात दोघांवर विनयभंग, पॉस्को मारहाण अशा कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. रेहान दिलावर शेख, फरहान आसिफ शेख अशी गुन्हा दाखल झालेल्या दोघांची नावे आहेत. शहरातून महंत रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ रविवारी सकल हिंदू समाजाची रॅली काढण्यात आली होती. सांगता सभेत आमदार नितेश राणे यांनी मुस्लिम समाजाबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. या प्रकरणी आमदार राणेसह आयोजक दिगंबर लक्ष्मण गेंट्याल यांच्याविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. आसिफ चांदशहा शेख यांनी फिर्याद दिली आहे. महायुतीकडून आर पी आयला योग्य सन्मान दिला जात नाही. शासन आपल्या दारी लाडकी बहीण योजनांना या कार्यक्रमांना आमच्या कार्यकर्त्यांना बोलवले जात नाही. राज्याच्या मंत्रिमंडळात स्थान मिळाले नाही. मंत्रिमंडळाचा विस्तार देखील होत नाही. लोकसभा निवडणुकीत एकही जागा दिली नाही, त्यामुळे महायुतीचा पराभव झाला. आगामी विधानसभा निवडणुकीत आर पी आयला दहा ते बारा जागा मिळायला हव्या. महायुतीने आमच्या पक्षाला गृहीत धरू नये, असा इशारा केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी दिलाय. ते सोमवारी शासकीय विश्रामगृहावर माध्यमांशी बोलत होते. सावेडी उपनगरात रविवारी घराच्या बांधकामाचा राग मनात धरून एका महिलेला पती पत्नीने जातीवाचक शिवीगाळ मारहाण करत विनयभंग केल्याची घटना तीस ऑगस्ट रोजी घडली होती. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गोरक्षनाथ तांदळे व वृषाली तांदळे यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी स्वतःच्या घरी मैत्रीण व दोन मुलांसह असताना गोरक्षनाथ व वृषाली यांनी घराचे गेट मोठमोठ्याने वाजवले. फिर्यादी घराबाहेर आल्या असता गोरक्षनाथ याने जातीवाचक शिवीगाळ करत तुम्ही माझ्या पत्नीची तक्रार का केली, तक्रार मागे घ्या, तसेच वृषालीने शिवीगाळ करत भावना दुखावल्या.
महापालिका कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करण्याच्या मागणीसाठी कामगार युनियनच्या पदाधिकाऱ्यांनी सुरू केलेले उपोषण सातव्या दिवशी सुरूच आहे. राज्य सरकारकडून कोणताच निर्णय न झाल्याने युनियन व कामगारांनी आक्रमक पावित्र्य घेत आजपासून शहराचा पाणी पुरवठा बंद करण्याचा निर्णय घेतलाय. तसेच साफसफाईची कामही पुन्हा ठप्प होणार असून सातही आरोग्य केंद्रात वैद्यकीय सेवा थांबविण्यात येणार असल्याचं सचिव आनंदराव वायकर यांनी सांगितलंय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.